I am very I am very happy.
आमचे कॅमेरे येऊ देत ना Camera sir
I am very happy. me happy आहे.
बावीस मिनिटं विधिमंडळात रमी खेळत होता असा आरोप होतो सर. सर बावीस किती वेळ रमी खेळत
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
क्रीडा मंत्रालय क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली सर तुमच्याकडे.
राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी मा माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना शंभर टक्के मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणीची गरज पडली तर त्यांचासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेल.
Sir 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 नाराज तर नाही आहेत ना सर? नाराज नाही आहेत ना sir?
I am very I am very happy.
आमचे कॅमेरे येऊ देत ना Camera sir
I am very happy. me happy आहे.
तुम्ही बावीस मिनिटं विधिमंडळात रमी खेळत होता असा आरोप होतो सर. सर बावीस किती वेळ तुम्ही रमी खेळत होता? क्रीडा मंत्रालय क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली सर तुमच्याकडे.
राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी मा माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना शंभर टक्के मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणीची गरज पडली तर त्यांचासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेल.
Sir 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 नाराज तर नाही आहेत ना सर? नाराज नाही आहेत ना sir?
I am very I am very happy.
आमचे कॅमेरे येऊ देत ना Camera sir
I am very happy. me happy आहे.
तुम्ही बावीस मिनिटं विधिमंडळात रमी खेळत होता असा आरोप होतो सर. सर बावीस किती वेळ तुम्ही रमी खेळत होता?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.